सन्माननीय सदस्य Yogesh Tilekar.
धन्यवाद सभापती महोदय. राज्यातील कला, क्रीडा, कार्यानुभव या विषयाचे शिक्षक यांच्यावर होत असलेल्या अन्यायाबाबत विशेष उल्लेखाद्वारे शासनाचे लक्ष वेधू इच्छितो.
खाली जाऊन परत वर येते.
आर टी ए दोन हजार नऊ या अंतर्गत कला, क्रीडा, कार्यानुभव या विषयाचे शिक्षक अंशकालीन निदेश म्हणून पदनिर्मित करून दोन हजार दहा अकरामध्ये तासिक तत्वावरती ट्रायल बेसिसवर जिल चार जिल्ह्यामध्ये करण्यात आले असणे, त्यानंतर एम पी एस सीच्या पूर्ण महाराष्ट्रभर भरती प्रोसेस करून पाच ते सात या वर्गांचा पट शंभर गृहीत धरून त्यांना नियुक्ती दिली असणे, परंतु आर टी एमध्ये सहावी ते आठवी असल्या कारणाने दिनांक बारा अकरा दोन हजार बाराला संबंधित शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात आले.
हे झालं की घेते लगेच.
कार्यमुक्त केल्यामुळे त्यांनी सप्टेंबर अकरामध्ये औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल करून सदर याचिका निकाली काढत असताना न्यायमूर्ती साहेबांनी जोपर्यंत या लोकांना परमनंट केडर देत नाही तोपर्यंत त्यांना कार्यमुक्त करण्यात येणार नाही असा आदेश राज्य शासनाला दिला असूनही राज्य शासनाने आजपर्यंत परमनंट केडर दिले नसणे, नंतर परत कोर्टात दाखल केलेल्या याचिकेच्या निकालामध्ये जर एका शाळेचा सहावी ते आठवीचा शंभर पट होत नसेल तर जवळच्या दोन शाळा एकत्र करून शंभरचा पट ग्राह्य धरून राज्य शासनाने तसे न करता अद्यापही जी चाचक अट तशीच ठेवली असल्या कारणाने त्यांना मानधन न देता वेतनावर नियुक्त करण्यात यावी असा पॅरा क्रमांक सात मध्ये उल्लेख केला असूनही राज्य शासनाने त्याही निकालाची अंमलबजावणी केली नसणे, आठवीचा वर्ग महाराष्ट्रामध्ये बहुतांशी ठिकाणी जोडलेला नसल्या कारणाने बहुतांशी शिक्षक वंचित राहिले असणे, राज्य शासनाने परीक्षा पद्धतीचा जी आर असल्याने पुणे शहर, पुणे ग्रामीण, पिंपरी चिंचवड मनपा अशा दोन आयुक्त व जिल्हा परिषदेचे सेवक साहेबांच्या संमतीने केलेल्या परीक्षेमध्ये पात्र झालेल्या असतानाही त्यांना अतिथी शिक्षक म्हणून सलग तीन वर्षासाठी शासनाने समावेश करून घेतले असतानाही आता अतिथी शिक्षक हे पद कायमचे रद्द करून पुन्हा अंशकालीन निदेश म्हणून नियुक्ती करणे, परंतु अंशकालीन निदेशकांचे फक्त शंभर पटीचा उच्च प्राथमिक शाळेमध्ये नियुक्ती झाली जाते.
तुम्ही कॅबिनेटला जाऊन येता का? साडेचार वाजतील, साडेचार. विशेष उल्लेख बरं. कॅबिनेटला महत्वाचा विषय असेल तर तुम्ही जाऊन या परत. बावन घ्या मग. आता या ओळीने घ्या. तुम्ही खडसे, म्हात्रे, वाघरे, पंधारे, चांगले, उमा खापरे त्याप्रमाणे जातोपर्यंत आले मी इकडे. पाच मिनिटात घेणार. विशेष उल्लेख झाले की विशेष उल्लेख झाले की लगेच घेणार. पंधरा मिनिटात, पंधरा मिनिटात. काय बोलतोय चिठ्ठी द्या मला.
ज्यावेळी शंभर पट कमी होईल आपोआप त्या तीनही शिक्षकांची सेवा समाप्त होते. यासाठी शंभर पटीची अट रद्द करून उच्च प्राथमिक सर्व शाळेवरती कला, क्रीडा, कार्यानुभव शिक्षकांची अंशकालीन निदेश म्हणून नियुक्त करण्यात यावी. तासिका तत्वावरती मानधन काही शिक्षकांना सहा हजारपेक्षा जास्त मिळणार नाही, कारण कार्यानुभवचे फक्त चोवीस तास एका शाळेवरती आहेत. त्यामुळे तसे न करता गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षी देखील सरसकट अठरा हजार एकत्रित मानधन देण्यात यावे. अंशकालीन निर्देशकांचे मानधन मिळत नसल्याकारणाने वयाची अट शिथिल करून पासष्ट पर्यंत करण्यात यावी. त्याप्रमाणे पूर्वी काम केलेले, कोर्टात गेलेले व न गेलेले एकूण तीन हजार चारशे तीस एवढी पदे आहेत. त्यामुळे सरकारने सी बी एस ई पॅटर्नमध्ये पहिली ते सातवीपर्यंत, आठवीपर्यंत शिक्षकांचे विषय असल्याने त्यांना पूर्ण वेळ घेण्यात यावे अशी मागणी मी विशेष उल्लेखाद्वारे शासनाकडे करत आहे.
सन्मान्य सदस्य श्री एकनाथरावजी खडसे.